मान्यवर, तज्ज्ञ परीक्षक आणि बंधू भगिनींनो, मी आज मी कोड नंबर सहा एची विद्यार्थिनी तुमच्यासमोर अनुकूल बाजू मांडणार आहे. जगद्गुरु संतश्रेष्ठ संत तुकाराम महाराज म्हणतात की जे जे आपणास ठावे ते ते इतरांसी सांगावे, जे जे आपणास ठावे ते ते इतरांसी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जण. हाच खरा शिक्षणाचा गाभा आहे. कालपरत्वे मानवी जीवनात, प्रयोजनात, आयोजनात व धोरणात परिवर्तनाची गरज असते. वर्तनातील परिवर्तन म्हणजे शिक्षण होय व शिक्षण प्रणालीतील परिवर्तन म्हणजे धोरण होय. तब्बल चौतीस वर्षानंतर हा बदल घडून आला आहे. माझ्या प्रतिस्पर्धी मैत्रिणीला मला हे ठणकावून सांगावेसे वाटते की सध्याच्या शैक्षणिक पद्धतीमुळं व्य विद्यार्थी व्यक्तिमत्व विकास हा कसा कमी झाला आहे आणि पुढे येणाऱ्या नवीन शैक्षणिक धोरणामुळे हा विकास कसा वाढणार आहे. तर ऐका, माझी आजी मला सांगायची की चिमणीचं पिलू पंचवीस दिवसाचं झालं की ते स्वतःच्या पंखांनी उडू लागतं, स्वतःचं अन्न स्वतः शोधू लागतं. परंतु मला मोठी खंत याची जाणवलं की चिमणीच्या पिलाचे पंख जे असतात ते आतून आलेले असतात, परंतु माणसाच्या पिलाचे तसे नाही. तर माणसाच्या पिलाला आलेले पंख हे विद्यापीठातून मिळणाऱ्या शिक्षणाच्या डिग्रीचे असतात आणि त्यामुळे माणसाचं पिलू हे स्वतःच्या पायावर उभं राहू शकत नाही, स्वावलंबी होऊ शकत नाही. आणि हे सगळं कशामुळे, तर सध्याच्या शिक्षण पद्धतीमुळे. हे सांगण्याचे तात्पर्य इतकेच की सध्याची शिक्षण पद्धती म्हणजे काय, तर सध्याची शिक्षण पद्धती म्हणजे मेकॉलेची शिक्षण पद्धती, ज्यातून फक्त कारकूनच तयार होतील, ज्यात फक्त नकारात्मक विचारच तयार होतील. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आपल्याला काही कळत नसताना आपण शाळेत जातो, काही दिवसानंतर आपल्याला शाळेत जाऊनही काही कळत नाही आणि आपल्याला काही कळत नाही हे कळायला सुद्धा आपल्याला उशीर होतो आणि त्यातूनच नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण हे निर्माण होते. कोणत्याही राष्ट्राचा प्रगतीचा आलेख हा शैक् त्याच्या शैक्षणिक पद्धतीवर व तीन घटकांवर अवलंबून असतो. त्यातील नंबर एक म्हणजे शिक्षण कोणासाठी, नंबर दोन शिक्षण कशासाठी आणि नंबर तीन ज्ञान व कौशल्य यावर भर किती. आत्ताच्या या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये दहा प्लस दोन हा पॅटर्न बंद होणार आहे, तसे ज्यामुळे दहावी बारावीच्या बोर्डाचा अतिरिक्त ताण, दडपण हे विद्यार्थ्यांवर येणार नाही. त्याचबरोबर डॉक्टर, इंजिनियर्ससाठी चाललेली ही जीवघेणी स्पर्धा, कोचिंग क्लासेसच्या फॅक्टरीज या सर्वांवर बंधन पडणार आहे. वयाच्या तिसऱ्या वर्षापासून ते अठराव्या वर्षापर्यंत विद्यार्थी हा शाळेत शिक्षण घेणार आहे. पूर्व प्राथमिक म्हणजेच पहिली ते पाचवीच्या विद पाचवीच्या विद्यार्थ्यांना शिक्षण हे मातृभाषेतून मिळणार आहे, ज्यामुळे त्यां त्यांचा भावनिक विकास हा चांगला होणार आहे व वाचन, लेखन या संकल्पना त्यांच्या दृढ होणार आहेत.
पूर्वीच्या शिक्षण पद्धतीमध्ये कला कार्यानुभव, शारीरिक शिक्षण, व्यावसायिक शिक्षण, जीवन कौशल्य इत्यादी विषयांना दुय्यम दर्जाचे स्थान होते, परंतु आत्ताच्या धोरणामध्ये याच विषयांना महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. विद्यार्थी विद्यार्थ्याला भाषा निवडीचे स्वातंत्र्य असल्यामुळे विद्यार्थी हा बहुभाषिक विद्यार्थी बनणार आहे आणि या धोरणाचे सर्वात महत्त्वाचे उद्दिष्ट म्हणजे कोणतेही मूल मागे राहणार नाही. आपण इतिहास तर शिकतोय पण स्वाभिमान नाही. आपण इतिहास शिकतोय पण स्वाभिमान नाही. विज्ञान शिकतोय पण जिज्ञासू वृत्ती नाही. आपण संस्कृती शिकतोय पण भारतीय संस्कृती नाही. आणि आपण अवघडातलं अवघड गणित सोपं करून शिकतोय पण ह्या आयुष्याचं किचकट गणित आपल्याला सोडवता येत नाही. मग काय उपयोग अशा शिक्षणाचा? काय उपयोग अशा शिक्षणाचा? म्हणूनच आज असंच गणित सोडवता यावं म्हणून हे नवीन शैक्षणिक धोरण हे आपल्यासमोर आलेलं आहे. माझी प्रतिस्पर्धी मैत्रीण म्हणाली की विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकडे आपण लक्ष द्यायला हवे, परंतु व्यक्तिमत्व विकास या धोरणातून विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास होणार आहे. व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व विकास म्हणल्यानंतर त्यामध्ये सर्वच आलं, त्यामध्ये सर्वांगीण विकासही आला, त्यामुळे विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकाससुद्धा होणार आहे. शेवटी एवढंच म्हणेन, ना ना धरा तक ना गगन तक, ना धरा तक ना गगन तक, हमें तो पहुंचना है एक दूजे के हृदय तक, एक दूजे के हृदय तक. असेच या हृदयीचे त्या हृदयी हे ज्ञान पोहोचणार आहे आणि या शैक्षणिक आणि या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामुळे विद्यार्थी व्यक्तिमत्व विकास हा नक्कीच चांगल्या प्रकारे होणार आहे आणि दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आपला भारत हा नक्कीच विश्वगुरू या पदापर्यंत पोहोचेल. इतकेच मी बोलते आणि थांबते. मनपूर्वक धन्यवाद.